राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी राम हे मांसाहारी होते असं वक्तव्य करत भगवान श्रीराम यांचा तसेच श्रीरामांवर श्रद्धा ठेवणाऱ्या करोडो हिंदू धर्मीय आणि भाविकांच्या भावना दुखावल्या असल्याचा आरोप करीत लोणावळा शहर भारतीय जनता पक्षाच्या वतीने लोणावळ्यात त्यांचा निषेध करण्यात आला. तसेच जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्या प्रतिमेचे दहन करून आव्हाडांच्या विरोधात लोणावळा पोलिसांनी गुन्हा दाखल करावा अशी लेखी मागणी लोणावळा शहर पोलिसांकडे केली. यावेळी बोलताना माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव यांनी जितेंद्र आव्हाड हे एकविसाव्या शतकातील रावण असल्याची जोरदार टीका केली.
जितेंद्र आव्हाड यांनी जे श्रीरामाबद्दल वक्तव्य केलेलं आहे तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने खरोखर याचा मी जाहीर निषेध, एकदा झालं, दोनदा आलं, प्रत्येक वेळेस हा माणूस जाणीवपूर्वक ही भाषा वापरतो ज्याची लायकी पण नाही. आणि जे रामभक्त आज देशात काय चाललंय हे देखील त्यांना भान नाहीये. मला तर वाटतं हा एकविसाव्या शतकातला जितेंद्र आव्हाड ना रावण आहे, रावण ज्यांनी जे वक्तव्य केलं श्रीरामाबद्दल त्याचा आम्ही सर्व महिला या ठिकाणी निषेध करतो. जेवढा निषेध त्यांच्या नेत्यांना आम्ही आवाहन करतो की अशा लोकांना तुम्ही आवरा, त्यांच्यावर कारवाई करा. आम्ही तर निवेदन देणार आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे.
काल जितेंद्र आव्हाड याने प्रभू श्री रामचंद्रांचा अवमान करून समस्त भारतीयवासियांच्या, हिंदू धर्मियांच्या व प्रभू रामचंद्रांच्या रामचंद्रांना आदर्श मानणाऱ्या सर्व भक्तांचा अपमान केलेला आहे. जितेंद्र आव्हाड हा वारंवार हिंदू धर्मियांच्या भावना दुखावण्याचं काम, हिंदू देवदेवतांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं, अशा महान पुरुषांचा अपमान करण्याचं काम वारंवार करत आहे व त्याला त्यांच्या पक्षातील ज्येष्ठ नेत्यांची साथ आहे की काय असं दिसून येतं. कारण कोणत्याही वक्तव्यावर आतापर्यंत त्याच्या ज्येष्ठ नेत्यांनी त्यांच्या पक्षाच्या त्यांच्यावर कुठली कारवाई केली नाही किंवा त्यांना काही समज दिलेली नाही. काल परवा ते म्हणाले की प्रभू श्री रामचंद्र हे मांसाहार करत होते. प्रत्येक आमचा देव हा शाकाहारी आहे हे आम्ही वर्षानुवर्ष हजारो वर्षापासून आम्ही पाहत आलो आहोत. आणि हा जितेंद्र आव्हाड हा काय पाच दहा हजार वर्षापूर्वी तिथं काय बघायला गेला होता का की आज यांनी असं वक्तव्य करावं? आज बावीस तारखेला प्रभू श्री रामचंद्र हे अयोध्यामध्ये भव्य अशा त्यांच्या वास्तूमध्ये विराजमान होणार आहेत. समस्त देशामध्ये एक चांगलं वातावरण आहे, भक्तिमय वातावरण तयार झाले आणि अशा वातावरणाला खोल घालण्याचा व हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्याचं काम हा जितेंद्र आव्हाड करत आहे. त्याचा आम्ही आज भारतीय जनता पार्टी लोणावळा शहराच्या वतीने जाहीर निषेध करतो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. नुसतं निवेदन न देता आमची मागणी आहे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे साहेब. नुसतं आमचं निवेदन देऊन तुम्ही हे न करता आम्हाला गुन्हा दाखल करून त्याची पावती द्या.